नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांसाठी खूप महत्त्वाचा GR आपल्या समोर आलेला आहे. दिनांक बघा या GRची 8 जुलै 2025चा हा GR आहे आणि या GRमध्ये नमूद केल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जो आजपर्यंत प्रोत्साहन भत्ता, बघा आजपर्यंत जो प्रोत्साहन भत्ता भेटलेला नव्हता तो प्रोत्साहन भत्ता भेटण्यासंदर्भातच हा GR आलेला आहे. तर या GRमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्यासाठी तसेच मानधनासाठी काही निधींची तरतूद करण्यात आलेली आहे. तर तो कशा पद्धतीने करण्यात आले आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना केव्हापासून प्रोत्साहन भत्ता भेटणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. महाराष्ट्र शासनाचा GR आहे, महिला व बालविकास विभागाकडून. दिनांक बघा 8 जुलै 2025चा हा GR आहे आणि या GRमध्ये शासन निर्णय काय म्हटलेला आहे हे जाणून घ्या. बघा, शासन निर्णय काय आहे तो जाणून घेऊया. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्याने अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्त्याकरिता आवश्यक असणारी अतिरिक्त तरतूद उपलब्ध करून देण्यासाठी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण 36.2518, म्हणजेच की बघा एकूण खूप मोठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. इथं बघा 36.2518 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास शासन सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. आणि ही रक्कम जी आहे ती लाखात आहे. बघा, एकूण खूप मोठी रक्कम इथं मंजूर करण्यात आलेली आहे.
आणि आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित आणि वेळोवेळी उपलब्ध करून त्याची कार्यवाही करायची आहे. तसेच केंद्र हिश्श्याचा निधी प्राप्त करून घेण्याच्या अनुषंगाने सुद्धा केंद्र शासनाकडे पाठपुरावा करायचा आहे, अशी माहिती आलेली आहे. बघा, आजपर्यंत आपण फक्त मानधनासाठीचा GR पाहिलं, परंतु या GRमध्ये त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेले आहे की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना इथं जो काही त्यांचा प्रोत्साहन भत्ता आहे तो प्रोत्साहन भत्तासुद्धा भेटणार आहे. तर तुम्ही टायटलवर काय आहे ते पाहू शकताय. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता म्हणजे अंगणवाडी सेविकेचं जे ऑक्टोबर 2024 पासून जे थकलेलं प्रोत्साहन भत्ता आहे, मानधन तर आपल्याला वेळोवेळी मिळतच राहिलेलं आहे, परंतु जो आपल्याला थकलेला प्रोत्साहन भत्ता आहे तो प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार आहे, कारण की याचा GR निघालेला आहे आणि यासाठी रक्कमसुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक करा. अजूनही तुमच्या अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.